हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. मी छान फ्रेश झालेली आहे. आता जन्माष्टमी असल्यामुळे उंबरठ्याचे पूजन, देवपूजा आणि बरेच कामं आहेत. सो आता ते मी करायला घेते आहे.
तर सणवार म्हटलं म्हणजे घरामध्ये एक वेगळीच पॉझिटिव्हिटी, वेगळाच आनंद असतो आणि तो आनंद द्विगुणित होतो जेव्हा आपण देवघर स्वच्छ करतो, देवपूजा करतो. तर त्याचीच मी सुरुवात केलेली आहे. छान दिवा लावून घेतला आणि देवपूजा ही करून घेतली. आता माझ्याकडे खूप सारे देव नाहीत, पण जेवढे आहेत ते मी छान त्यांची अंघोळ वगैरे करून स्वच्छ करून घेतले. त्यांना छान अक्षदा, गंध, हळद कुंकू अर्पण करून घेतलं. काय असतं ना की जेव्हा आपण म्हणजे भलेही घरामध्ये काहीही असोत, अगदी आपलं काही काम करायचं मन जरी नसलं तरी आपण फक्त देवपूजा केली, देवाजवळ दिवा लावला, अगरबत्ती लावली तरी आपलं मन प्रसन्न होऊन जातं. म्हणजे आयुष्यातले संकट, दुःख सगळ्या गोष्टी तिथं विसर पडतो देवाकडे बघितल्यावर, त्या दिव्याला बघितल्यावर. तर तसंच माझ्यासोबत काहीसं होत होतं. मी सर्वात आधी देवपूजा करून घेतली आणि म्हटलं बाकीचे कामं जे आहेत ते आपण नंतर आवरून घेऊयात. तर मी आता कृष्णावरती ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राने या मंत्राचा जप करत अभिषेक करून घेतला. गणपती बाप्पावर देखील ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करून अभिषेक करून घेतला. तसंच संपूर्ण देवांवरती त्यांचा त्यांचा मंत्र म्हणून मी जो आहे तो अभिषेक करून घेतला. आता गणपती बाप्पांची स्थापना रात्रीच्या पूजेमध्ये म्हणजे भग भगवान बाळकृष्णाच्या जन्मोत्सवासाठी गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे, म्हणून मी आवर्जून गणपती बाप्पांचा अभिषेक आत्ताच करून घेतला, म्हणजे जेणेकरून रात्री फक्त बाळकृष्णांचाच अभिषेक जो आहे तो मी करणार आहे. अन्नपूर्णा मातेचा देखील अभिषेक करून घेतला. ज्या कवड्या मी माझ्या देवघरात ठेवते त्यांना देखील त्यांच्यावरती देखील अभिषेक केला. त्या स्वच्छ करून नंतर देवघरामध्ये ठेवल्या. स्वामी महाराज सोबतच विठ्ठलाची आणि रुक्मिणीची जी मूर्ती माझ्याकडे आहे तिच्यावरती देखील अभिषेक करून घेतला आणि ती देवघरामध्ये स्थापन केली. बघा, श्रीकृष्णाला संरक्षण करणारे करुणामय आणि प्रेमळ देव मानले जाते. तसेच कृष्ण भगवान हे आपल्या हिंदू धर्मातील लोकप्रिय देव आहेत. प्रत्येक घरामध्ये आजचा दिवस हा अत्यंत उत्साहाचा, आनंदाचा आणि भक्तिमय असणार आहे.
तसंच मी बघा, भगवान विष्णूंनी श्रीकृष्ण अवतारात पृथ्वीवरील धर्माचे रक्षण केले आणि दुष्टांचा त्यांनी नाश केला. महाभारताच्या युद्धातील श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचा जो उपदेश दिलेला आहे तो ग्रंथ अत्यंत मार्गदर्शक आणि धार्मिक असा ग्रंथ आहे, जो आपल्याला आजच्या काळात देखील असंख्य रस्ते आपल्यासाठी, मार्ग आपल्यासाठी मोकळे करून देणारा तो ग्रंथ आहे. तो ग्रंथ म्हणजेच आपली गीता, भागवत गीता ही खूप प्रभावी असा अशी असा आपला ग्रंथ आहे, ज्याच्यातून आपल्याला कृष्ण भगवानांनी कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग यांसारख्या तत्वाबद्दल मार्गदर्शन केलेले आहे. श्रीकृष्णाला प्रेम, भक्ती आणि करुणेचे प्रतीक मानले जाते. श्रीकृष्ण देव हे सर्वांगीण देव आहेत. बघा, अशी कोणती गोष्ट नाही जी श्रीकृष्णांच्या चरित्रातून, त्यांच्या अवतारातून आपल्याला शिकायला मिळालेली असेल. त्यांनी प्रत्येक गोष्टी मधून आपल्याला, त्यांच्या प्रत्येक लीलांमधून आपल्याला वेगवेगळे वेगवेगळी शिकवण त्यांनी दिलेली आहे. बघा, ज्या घरामध्ये संतानप्राप्ती होत नाही, ज्या दाम्पत्यांना संतानप्राप्ती अजून झालेली नाही आणि त्यांची इच्छा आहे की आपल्याला संतानप्राप्ती व्हावी, मग तो मुलगा असो की मुलगी, शेवटी घराचं गोकुळ हे घरात येणाऱ्या इवल्या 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 पाहुण्यांमुळेच होतं. श्रीकृष्णांच्या लीला जरी प्रसिद्ध असल्या तरी राधा राणीचं जो त्याग आहे, जे माया आहे, प्रेम आहे, ती देखील तेवढीच प्रभावी आहे, तेवढीच ती अनन्यसाधारण आहे. म्हणून घरात मुलगा व्हावा की मुलगी व्हावी असा प्रश्न न करता किंवा असा विचार न करता आपल्या घरात संतानप्राप्ती व्हायला हवी असं जर कोणाला वाटत असेल तर त्यांनी कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी आपण जो अभिषेक बाळकृष्णांवरती रात्री करणार आहोत, तो ते जे अभिषेकाचं तीर्थ आहे ते तीर्थ दाम्पत्यांनी जर पिलं तर त्याचा संतानप्राप्तीसाठी चांगला उपयोग तुम्हाला होऊ शकतो. अर्थातच तुम्हाला डॉक्टरांचा जो सल्ला आहे, योग्य मार्गदर्शन तुम्हाला घ्यायचं आहे, पण म्हणतात ना की कुठंतरी आपल्या आयुष्यामध्ये भगवंताचा आशीर्वाद हवा असतो, तर तसंच हे आहे. म्हणून तुम्ही हा उपाय देखील तुमच्या डॉक्टरांच्या मार्गदर्शनाच्या खाली सोबतच हा उपाय नक्की करा. बघा, आज मी ठर म्हणजे जे कामं असतात ना आपले सणवाराचे, ती सगळी करायची होती, पण आज काय झालं की माझं उंबरठा पूजन जे आहे मी आता करेल नंतर करेल आणि या गडबडीत अक्षरशः मी रात्री साडे अकरा वाजता उंबरठा पूजन केलेलं आहे, मुख्य दरवाजाचं पूजन केलेलं आहे. त्याच्यामागचं कारणही तसंच होता, कारण घरामधले जे बाकीचे कामं होती ती तर होतीच, पण जरा मुलीलाही बरं नव्हतं, त्यामुळे मग ते राहून गेलं कामाच्या बाकीच्या गडबडीमध्ये. पण म्हटलं असू द्यात, आता देवालाही माहिती आहे, तोही सगळं बघतोच आहे. तर असं करत करत जेव्हा म्हणजे बारा वाजले तेव्हापर्यंत मी संपूर्ण छोटे छोटे काम जे आहे ते आवरत होती. माझी तीच गडबड चालली होती की बारा वाजेच्या अगोदर जे आहेत ते माझी सगळी कामं झालेली असायला पाहिजे आणि नंतर मग मी बाकीची जी सेवा आहे ती शांततेने निवांत निवांत करू शकेल. त्यासाठी मी मुलीला झोपवलंही होतं, पण अक्षरशः ती पूर्ण झोपलेली नव्हती. ती सारखी सारखी मधात उठत होती. त्यामुळे मला म्हणजे थोडा आवरायला वेळच झाला. पण बारा वाजेच्या आतमध्ये मी सगळं आवरून घेतलं. बघा, एका वाटीमध्ये मी फुलांनी बाळकृष्णाला झोपवून ठेवलेलं, म्हणजे लपवून ठेवलेलं होतं संध्याकाळीच. आणि मग जेव्हा बारा वाजतील तेव्हा त्यांना फुलांमधून काढायचं आणि अभिषेक करायचा. म्हणजेच काय की त्यांचा जन्म जो आहे तो झालेला आहे. आता कुठं कुठं असं पण केलं जातं की काकडीमध्ये काकडीच्या आतला जो बियांचा भाग आहे तो काढून घेतात आणि त्यामध्ये कृष्णाला ठेवतात आणि मग बारा वाजता ती काकडी जी आहे ती उघडतात आणि असा बाळकृष्णाचा जन्म होतो, असा त्याच्या मागचा अर्थ आहे. पण मी फुलांमध्येच केलं होतं. बघा, नंतर गणपती बाप्पाची स्थापना करून घेतली. त्यांना हळद कुंकू अक्षदा गंध अर्पण करून घेतलं, पुष्प अर्पण केलं, नैवेद्य अर्पण केला. आता गणपती बाप्पासाठी मी स्पेशल असं काही बनवलं नव्हतं, फक्त गूळ खोबऱ्याचा जो आहे तो नैवेद्य मी गणपती बाप्पांना दाखवला होता. त्यानंतर बारा वाजले आणि मी बाळकृष्णांना फुलांमधून बाहेर काढलं. त्यांना जे आपलं ताम्हण असतं त्यामध्ये ठेवलं आणि त्यांच्यावरती अभिषेक करायला घेतला. आता अभिषेक करताना माझ्याकडून सोळा वेळा पुरुष सुक्त म्हणून तर काही झालं नाही. मी एक वेळाच पुरुष सुक्त म्हटलं, एक वेळा स्त्री सुक्त म्हटलं आणि अशा पद्धतीने मी बाळकृष्णाचा पाण्याने आणि पंचामृताने जो आहे तो अभिषेक केला. बाळकृष्णाचं रूप एवढं गोजिरं दिसत होतं की जणू काही खरंच त्यांचा आत्ताच जन्म झालेला आहे. आणि असं न छोटंसं जे बाळ असतं ना नवीन नवीन, तसंच माझे बाळकृष्ण दिसत होते. रोज तेच मूर्ती असते डोळ्यासमोर, पण आज काही त्यांचं जे तेज होतं ते वेगळंच दिसत होतं आणि ते मनाला शांत करून जाणारं आणि मनाला मनावरती छाप सोडून जाणारं असं त्यांचं ते छोटूसं रूप दिसत होतं. खूप भारी वाटत होतं.
बघा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत देखील आपण अभिषेक करू शकतो. तोही मंत्र खूप प्रभावी आहे. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने हा मंत्राचा देखील आपण जप करू शकतो. क्लीम कृष्णाय गोविंदाय गोप गोपीजनवल्लभाय स्वाहा या मंत्राचा जप तर घरातील सर्वांनी मिळून करायचा आहे. त्याचा अत्यंत प्रभाव जो आहे तो आपल्या आयुष्यात पडतो. बाळकृष्णांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. असं ह्या पद्धतीने मी जे आहे ते बाळकृष्णांवरती छान अभिषेक करून घेतला पंचामृताने, पाण्याने, आणि त्यांना मऊ मऊ कपड्यांनी पुसून छान वस्त्र परिधान करून दिलेत. छान त्यांना वस्त्र घातलेत आणि पाळणा तर आधीच तयार होता. छान पाळण्यावरती आसन टाकून फुलांचं आसन तयार करून नंतर त्यावरती मी बाळकृष्णांना स्थापित केलं. डेकोरेशन फार काही केलं नाही, फक्त लायटिंग वगैरे लावली. कृष्णांना आवडणारं मोरपीस ठेवलं. माझ्याजवळ विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती होती ती देखील ठेवली. आणखी एक बाळकृष्णांची छोटीशी मूर्ती होती जी मला माझ्या बाबांनी द्वारकेवरून आणलेली होती, ती ठेवली. माझ्या मुलीचे जे बुक्स आहेत त्याच्यामध्ये भगवान विष्णूंचं एक बुक होतं ते पाठीमागे ठेवलं. थोडीशी दहीहंडी न तयार केली आणि ती ठेवली, बासुरी ठेवली आणि बस एवढं साधं साधं मी जे आहे ते डेकोरेशन केलं होतं. जास्त काही जमलंच नाही. मनात खूप विचार होते की असं करूयात तसं करूयात, पण काही कारणास्तव ते होत नाही आणि आपण जसं ठरवतो तसं कधीच होत नाही. त्यात काही ना काही चेंज आपल्याला करावेच लागतात आणि त्यातच आपल्याला समाधान मानून घ्यावं लागतं. बघा, बाळकृष्णाला जे आहे ते मी वस्त्रमाळ घातली, त्यांना मोत्याचे मोत्याची माळ घातली, हळद कुंकू अक्षदा गंध लावलं, फूल अर्पण केलं आणि असे दिसत होते माझे बाळकृष्ण. सर्वांच्याच घरातलं रूप आज बाळकृष्णांचं मनमोहक असं असणार यात शंकाच नाही. माझ्याही घरातले बाळकृष्ण खूप मनमोहक दिसत होते. चित्तचोर ज्यांना आपण म्हणतो, जे प्रसिद्ध आहेत चित्तचोर या नावाने, ते खरंच आज चित्तचोर दिसत होते. प्रत्यक्षात ते आपल्यासमोर आहेत की काय असं मला वाटत होतं. त्यानंतर बघा मी अवतार कथा म्हणजे जे जन्माची कथा आहे बाळकृष्णांची ती वाचून घेतली.
आता तसं बघितलं तर बाराच्या आधीच ती कथा वाचायला सुरुवात करतात. म्हणजे माझ्या माहेरी तरी माझे वडील जे आहेत ते तसंच करतात. छान पूजा वगैरे म्हणजे बाळकृष्णाला लपवून ठेवतात आणि बारा वाजेच्या आधीच कथा वाचायला सुरुवात करतात आणि बरोबर बारा वाजता जी आहे ती कथा संपते आणि मग बाळकृष्णांना ते बाहेर काढतात. ह्या पद्धतीने तिथे करतात. मी पण तसंच करायचा प्रयत्न केला, पण कामं जी माझी बाकीची राहिली होती ते आवरता आवरता वेळ निघून गेली आणि मग म्हटलं जाऊ द्या, आता बाळकृष्णांना पाळण्यात ठेवूयात आणि नंतरच जी आहे ती कथा आपण वाचू शकतो. बाकीच्याही सेवा होत्या. सेवेमध्ये मी गीतेचा पंधरावा अध्याय जो आहे तो पठण केला, गीतेची अठरा नावे पठण केली आणि त्यानंतर हे सर्व झाल्यानंतर मी बाळकृष्णाला नैवेद्य अर्पण केला. आता नैवेद्यामध्ये मी दूध, साखर, सुंटाळा जो आमच्याकडे बाळकृष्णासाठी करतातच आणि महत्त्वाचं म्हणजे पोहे आणि दह्याचा जो प्रसाद असतो, ज्याला आपण काल्याचा प्रसाद म्हणतो, तो देखील मी केला आणि एक काकडी जी आहे ती देखील मी बाळकृष्णांना नैवेद्य म्हणून अर्पण केली. प्रत्येक नैवेद्यावर तुळशीपत्र हे अर्पण केलं आणि हा बाळकृष्णाला देखील मी तुळशीपत्र अर्पण केलं, कारण बाळकृष्ण म्हणजेच कृष्ण भगवान हे भगवान श्रीहरी विष्णूंचे आठवे अवतार आहेत आणि भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीपत्र किंवा तुळस हे अत्यंत प्रिय आहे. बघा ना, तुळशी मातेला जेव्हा आपण नमस्कार करतो तेव्हा जो मंत्र म्हणतो, तुलसी श्री सखे शिवे पापहरणे पुण्यदे नमस्ते नारद नृते नमो नारायणी प्रिये. त्यामध्ये पण आहे ना की नारायणाची जी प्रिय प्रिय आहेस तू, तुला माझा नमस्कार असू देत. ह्या पद्धतीने तर कृष्णाला देखील मी तुळशीपत्र अर्पण केलं. तुळशीपत्राशिवाय श्रीकृष्णाची कोणतीच पूजा पूर्णत्वास जात नाही असं म्हटलं जातं. भलेही तुम्ही कोण काहीच ठेवू नका, फक्त एक तुळशीपत्र जरी तुम्ही कृष्णाला अर्पण केलं तरी संपूर्ण पूजाविधीचा जो जे फळ आहे ते तुम्हाला भेटत असतं. बाळकृष्ण आपल्यावरती प्रसन्न होत असतात. ह्या पद्धतीने बघा, मी तुळशी जी आहे ती पूजेच्या बाजूलाच ठेवलेली होती आणि तिथेच तुळशी मातेला देखील हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घेतल्या, धूप दीप ओवाळून घेतलं आणि ह्या पद्धतीने माझी पूजा जी आहे ती ती ह्या पद्धतीने मी केली. समया वगैरे पण मी लावल्या होत्या, जास्त नाही, असंच छोटं छोटं जे आहे ते डेकोरेशन केलेलं होतं. आणि बरोबर सगळ्या सेवा वगैरे संपल्या आणि बारा एकोणचाळीसला माझं मी कृष्णांचा कृष्णांना जो आहे तो झोका दिला, त्यांचा पाळणा म्हटला.
त्याचबरोबर कृष्णाष्टक, पांडुरंगाष्टक आणि कृष्णाचे बरेच असे मधुराष्टक ह्या पद्धतीचे स्तोत्र आहेत, ते देखील मला म्हणायचे होते. पण मुलगी उठल्यामुळे मग मी ते देवाजवळ न म्हणता तिलाच झोपवत झोपवत तिच्याजवळच ते जे स्तोत्र आहेत ते म्हटले. म्हटलं माझा बाळकृष्ण काय आणि पाळण्यातला बाळकृष्ण काय एकच आहे. तिच्यामुळेच आमच्या घराचं गोकुळ झालेलं आहे आणि तिला म्हटलेली गाणी काय आणि देवाला म्हटलेली गाणी काय हे एकच आहेत. त्यानंतर मग मी बाळकृष्णाची पहिले गणपती बाप्पांची आरती केली, नंतर बाळकृष्णांची आरती केली, दत्त भगवानांची आरती केली आणि ज्यांना आपण कधीच विसरू शकत नाही, कारण ज्यांच्यामुळे आपलं आयुष्य चालतं, ज्यांच्या जे आपला योगक्षेम चालवतात ते आपले श्री स्वामी महाराज, त्यांची देखील मी आरती केली. त्यांना विसरून चालतच नाही, ते आपले गुरु आहेत. भलेही भगवान आपल्यावरती रुष्ट झाले तरी चालतील, पण गुरु जे आहेत त्यांचा आशीर्वाद आपल्याला आपल्यावरती असायलाच हवा आणि त्यासाठी त्यांना विसरता कामा नये. म्हणून मी स्वामी महाराजांची देखील आरती केली, त्यांचा दे देखील नामजप केला आणि ह्या पद्धतीने मी माझी जी बा जन्माष्टमी आहे ती साजरी केली.
असा होता आजचा दिवस आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मायलेकी लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला परत भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय श्रीकृष्ण, राधे राधे. धन्यवाद.